लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
8 दिवसानंतर आमरण उपोषण सुटले, गुन्हे दाखल. नगरपंचायतीच्या जागेवर बांधलेले सामाजिक सभागृह जैसे थे. औरंगाबादच्या फुलंब्री नगरपंचायतीसमोर सामाजिक सभागृहावर डल्ला मारणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात यावे या मागणीसाठी मागील 8 दिवसापासून सुरू असलेलं आमरण उपोषण सुटलं आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक 6 जूनपासून माजी नगरसेविका गयाबाई रूपचंद प्रधान व इतर 3 जण यांनी मागच्या वर्षी बांधण्यात आलेले सामाजिक सभागृह तोडून दुकाने थाटणाऱ्यांवर गुन्हे दाखल करून सभागृह जैसे थे उभारण्यात यावं अशी मागणी करीत आमरण उपोषणाला सुरुवात करताच नगरपंचायतीचे मुख्याधिकारी ऋषिकेश भालेराव यांनी तात्काळ सदरील सभागृहात लावण्यात आलेले शटर पोलीस बंदोबस्तात काढून जप्त करण्यात आले. तसेच यापैकी एका शटरमध्ये थाटण्यात आलेल्या किराणा दुकानाचं सामान सुद्धा जप्त करण्यात आलं. नगरपंचायतीचे मालमत्ता विभाग प्रमुख किरण विठ्ठल गांगुर्डे यांनी सदर प्रकरणी चौकशी केली व सदरील सभागृह हे मंदिराच्या जागेवर नाही तर नगरपंचायतीच्या जागेवर बांधलेलं आहे हे निष्पन्न झाले असता फुलंब्री पोलीस ठाण्यात सभागृह तोडून त्याच्यावर डल्ला मारणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी फिर्याद देण्यात आली होती. तसेच पोलिसांनी सुद्धा चौकशी करून शासनाच्या मालमत्तेवर डल्ला मारणाऱ्यांवर सार्वजनिक संपत्ती नुकसान प्रतिबंधक अधिनियम 1984 कलम 3 नुसार गुन्हे दाखल करण्यात आले आणि या प्रकरणात अधिक चौकशी करून पुन्हा 2 कलमे वाढवण्यात आली आहेत अशी माहिती पोलीस निरीक्षक संजय सहाणे यांनी दिली. या प्रकरणी आरोपींवर गुन्हे दाखल करण्यात आले व पुन्हा 2 कलमं वाढवण्यात आली अशी माहिती FIRची प्रत उपोषणकर्त्यांना देण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षक संजय सहाणे, मुख्य अधिकारी ऋषिकेश भालेराव, राजेंद्र ठोंबरे, इम्रान खान, जमीर पठाण यांच्या हस्ते उपोषणकर्त्यांना ज्यूस देऊन मागील 8 दिवसापासून सुरू असलेलं उपोषण सोडवण्यात आलं. यावेळी अब्दुल रऊफ कुरेशी, फिरोज पठाण, अयुब पटेल, आकाश सुभाष गंगावणे, बाबा गंगावणे, संजय प्रधान, कलीम कुरेशी आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रकरणी पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय सहाणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस RT Sonune हे करीत आहेत.
नगरपंचायत फुलंब्री येथे जे सभागृहाच्या संदर्भात जे आपल्याकडं जे नगरपालिकेचे CO साहेब यांनी जे तक्रारीवरून जो गुन्हा दाखल झालेला आहे आणि या संदर्भात आपले जे भगवान गंगावणे साहेब आहेत यांनी आपल्या पुष्पाताई मोरे, प्रधान, गयाबाई प्रधान आजी यांनी जे पाठपुरावा केला आणि त्यामधून आपण म्हणजे जे गुन्हा दाखल झाला CO साहेबांच्या तक्रारीवरून, त्यानंतर त्या आपण तपास त्या गुन्ह्याचा तपास केलेला आहे आणि पुढील कारवाई करत आहोत.
पंचायतच्या सभागृह तोडफोड प्रकरणी तक्रार आम्हाला प्राप्त झाली होती. त्यानुसार आम्ही त्याची पाहणी करून संबंधित जी तोडफोड ज्यांनी केली होती त्यांच्यावर पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली आणि जे काही तोडफोड ज्यांनी अनधिकृत गाळे तिथे उभारले होते ते गाळे जप्त केले, त्यातलं सामान सुद्धा जप्त केलं आणि त्याच्यानंतर ते सामाजिक सभागृह जे आम्हाला PWDने हस्तांतरित केले तर ते पूर्ववत करण्याचं काम सुद्धा आम्ही तात्काळ चालू केलेलं आहे. एखाद्या आठवड्याच्या आत ते सभागृह तुम्हाला पूर्ववत दिसेल आणि ज्यांनी कोणी सभागृहाचं असे गाळे काढण्याचा प्रकार केला आहे त्यांच्यावर आम्ही पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली.
ती जागा मंदिराची आहे का नगरपंचायतची?
आम्ही त्याचे डॉक्युमेंट्स आहेत आमच्याकडे, ती जागा नगरपंचायतच्या मालकीची.
धन्यवाद सर.
आज फुलंब्री येथे गेल्या 8 दिवसापासून सामाजिक सभागृह तोडल्याच्या कारणावरून उपोषण चालू होते. आज नगरपंचायतचे मुख्याधिकारी ऋषिकेश भालेराव साहेब, फुलंब्री पोलीस स्टेशनचे PI व माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राजेंद्र ठोंबरे यांच्या प्रयत्नातून त्या सभागृहाला तोडणाऱ्यांवर व त्याची नासधूस करून तेथे सेटर बसवणाऱ्यावर कायदेशीर गुन्हा दाखल झालेला आहे, ज्याची FIRची प्रत त्यांनी आम्हाला दिलेली आहे. व काही लोकांचा असा गैरसमज आहे की ती जागा ही मंदिराची आहे, तर ती जागा मंदिराची नसून ती जागा नगरपंचायतच्या मालकीची आहे व PWD यांनी तेथे 25-15 अंतर्गत सभागृह बांधून दिलेले आहे व ते सभागृह बांधून नगरपंचायतच्या स्वाधीन केलेले आहे. याचे सर्व कागदपत्र आमच्याकडे आहेत. तर याचा असा गैरसमज कुणीही करू नये की ती जागा मंदिराची आहे, ती जागा ही नगरपंचायतचीच आहे. यामुळे आज आम्ही या ठोंबरे साहेब, CO साहेब व PI साहेब यांच्या प्रयत्नाने झालेल्या FIRवर आम्ही आज ही उपोषणास स्थगिती देत आहोत व पुढील कारवाई PI साहेब यांनी चांगली करावी ही आम्हाला अपेक्षा आहे आणि ती ते करतील.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.